शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कपाशी शेतामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता, हे जे काही कपाशीचा जो काही शेंडा आहे, ह्याची पानं तुम्ही बघू शकता आकाशाच्या दिशेने त्या ठिकाणी आकसलेली आहे. जर तुम्ही याला पलटी केलं, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पानावर त्या ठिकाणी तपकिरी लालवट कलरचे त्या ठिकाणी डाग पडलेले दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, हे जे ठिकाणी आहे ह्याच्या जे काय प्रादुर्भाव, याच्यावरती थ्रिप्स आणि तुडतुड्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यामुळं त्या ठिकाणी अशा प्रकारे त्या ठिकाणी तुमचे कपाशी पिकाची पानं जे आहेत ते आकाशाच्या दिशेने आकाशलेली दिसतात. यासाठी तुम्हाला तुमच्या कपाशी पिकावर लवकरात लवकर फवारणी घेणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही कुठकुठले कीटकनाशकं घेऊ शकता? तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये फिप्रोनिल प्लस फ्लोनिकामाइड म्हणजे जे काय UPL कंपनीचं अपाचे येते किंवा त्या ठिकाणी जे काय सॉलचं ऑक्झॅलिज येतं, ते सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 16 ग्रॅम घेऊ शकता. किंवा त्या ठिकाणी इमिडाक्लोप्रिड 40 प्लस फिप्रोनिल 40 म्हणजे जे काय गार्डचं पोलिश येतं, ते सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी 10 ग्रॅम घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला बायोजैविकमध्ये घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी जे काय दमनचं बायो 303 येतं, ते सुद्धा तुम्ही 30 ml घेऊ शकता. किंवा जे काय पशुराचं एक्झाडोज येतं, ते सुद्धा तुम्ही 30 ml घेऊ शकता. किंवा जे काय ईसाई ॲग्रोसायन्सचं जे काय 707 येतं, ते सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी 30 ml या प्रमाणात घेऊ शकता. जे काय तुम्हाला मी कीटकनाशकं सांगितले, त्यापैकी तुम्हाला कुठलं एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला पांढऱ्या माशीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी एक कीटकनाशक टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपल्या बोंद्रे ॲग्रीसोबत जोडून राहा. धन्यवाद.